तर नमस्कार मित्रांनो, मी एक KOKANचो ARYAN आणि तुमचं स्वागत आहे माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी दाखवणार आहे माझ्या मावशीचं गाव, ज्याचं नाव आहे ज्याचं नाव आहे काय होतं रे त्याचं नाव, वागण गाव. वर तर मला सबस्क्राईब करा यूट्यूबवर. तर आता इक ही जी वाट आहे ना, ही वाट ही नदीकडे जाते, पण नदीकडे आता पावसाळा आहे म्हणून जात नाही, नाही तर मी गेलो असतो नदीवर, तसा काय नाही. तर जानसकरांच्या दुकानाच्या इथे जाऊ नको काय, राहू दे, चल नंतरला जातो. ॲक्च्युली मावशीच्या घरी आहे, ब्लॉग नंतरला येईल तुम्हाला लोकांना. हिचा शिरोली गावाचा, आता वागण गावात आहे मावशीकडे. ते इकडनंच कॉन्टेंट देतो गाईस यूट्यूबसाठी, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी घरं आहेत, मातीचे घरं इथे नाही आहेत, शिरवलीत आहेत, दाखवतो मी. आणि मावशी आणि माझी मम्मी बसली इथे. आणि तो माझ्या मावशीचा तिथे एक वाडा आहे, मावशीला विचार कधी जातो जाऊ काय, मग दाखवतो, नाही तर मग राहू देत. इथे मावशीने हळद लावली आहे, हळद दिसत असेल तर बघा, तो बघा ते एक वाडा आहे. यांच्या पहिलं इथे गुरं राहायची, पण आता नाही राहत. आणि इकडनं वर गेलो ना, इकडनं असा तर काकांचं एक दुकान आहे, जायला विसरू नका कधी आलात तर. इकडनं असं खाली गेलो ना, एक बावडी आहे, इकडनं इकडनं असं सतीदेवाचं मंदिर आहे, नंतरला जातो तेव्हा दाखवतो तुम्हाला. आणि या मावशीचा इथे वाडा, आणि इथे आमचे बॉक्स क्रिकेटचे मॅच होतात, ते दाखवलं आहे तुम्हाला. जर काय स्क्रीनशॉट वगैरे काढून यूट्यूबला टाकायचं असाल तर टाका, पण हॅशटॅग KOKANचो_ARYAN लिहायला विसरू नका.
तर मित्रांनो, आपण ह्या वाटेतून जाणार होतो, पण मावशी बोलली नाही. तर मित्रांनो, आता मी जात होतो तिथे गोल फिरून जाणार होतो, पण मावशी बोलली नको जाऊस. तर मित्रांनो, आजचा माझा ब्लॉग एवढाच होता. आपण भेटूया दुसऱ्या कुठेतरी व्हिडिओमध्ये. त्यासाठी टिल then take care. आणि मी टेक्नो गेमरच्या कुठे करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ एवढाच आहे. आपण भेटूया दुसऱ्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मावशी बोलले की वाडाच्या जवळ नको जाऊस, कारण की ते लय ही सर्व उघडलं आहे, साप असण्याची शक्यता आहे, म्हणून जाऊ नकोस, पण लांबून दाखव, तसं काय नाही. तर इकडनं असा वाडा दाखवतो, असा वाडा आहे, आतून लय मोठा आहे. आणि हा दाखवतो आता माझ्या मावशीचा घर. तर मित्रांनो, हा आहे ना, हा जो घर आहे तो मावशीचा आहे. हा जो छोटा घर आहे हा पण मावशीचा आहे. हे पण माझ्या मावशीचंच आहे. आणि हा आहे पूर्ण माझ्या मावशीचा घर. थोडं कसं कॉन्टेंटसाठी एक फोटो काढून घेतो. तर मित्रांनो, फोटो का फोटो काढून घेतला आहे मी. आणि इकडनं माझा मित्र तन्मय आहे, त्याच्याकडे जायचा रस्ता इकडनं, तो का काकांचा दुकान आहे तिकडे जायचा रस्ता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत एवढंच. आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.